शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना मानधन वाढ व्हावी व सोबतच मेंढपाळ असेल, शेतमजूर या संपूर्ण विषयाला घेऊन उद्या बच्चू कडू राज्यभर जे आहे चक्काजाम आंदोलन करणारे आपल्यासोबत बच्चू कडू आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मग काय सांगाल, उद्या कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे?
मला वाटते महाराष्ट्रभर प्रचंड प्रतिसाद आहे आणि स्वतः शेतकरी म्हणूनच आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि 2 तासाचं आंदोलन आहे. शेतकऱ्या शासनाला या निमित्तानं इशारा द्यायचा आहे, कारण फडणवीस साहेबांनी कर्जमाफीची समिती जाहीर केल्यानंतर फडणवीस साहेबांनी एक मुलाखत दिली, ते सांगितलं की कर्जमाफीनं प्रश्न मिटणार आहे का? बिलकुल मिटणार नाही, पण आता त्याची आवश्यकता आहे, कारण मागच्या वर्षी भाव भेटला नाही आणि तुम्ही मोठ्या म्हणजे जबाबदारीनं हे वचन निवडणुकीच्या दिले होतं, सातबारा कोरा कोरा. त्यावेळेस तुमच्या मनात हे प्रश्न आले नाही, पण आता देताना मात्र अनेक प्रश्न तुमच्या मनात येतं. म्हणजे तुमच्या मनात शेतकऱ्याबद्दलची जी काही भावना आहे त्या स्पष्ट होते. आता उपाययोजना करायचं करा तुम्ही, पण पहिले कर्जमाफी करून उपाययोजना करा. काय तिच्यासोबत मदत करायची आहे, काय तुमचा कार्यक्रम आहे ते राबवा. परंतु जोपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर होत नाही, मेंढपाळ आणि मच्छीमार आणि शेतमजूर आणि दिव्यांगाचे काही प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन मागं होणार नाही. हे चालू राहील. ते टप्प्याटप्प्यानं मोठ्या प्रमाणाचा एक आकार घेत राहील आणि एक मोठा आकार झाला का आम्ही सरकारला घेरण्याचा व्यवस्थित प्रयत्न करू.
सभागृहामध्ये कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीबाबत निवेदन केलं होतं, त्यात तुम्ही समाधानी नाही?
त्यात काही म्हणजे एका इकडे कृषी मंत्र्यांनी निवेदन दिलं, त्याच्यात असं म्हटलं आहे का आम्ही उपाययोजना करण्यासाठी समिती नेमली, आणि दुसऱ्या इकडे CM असे म्हणतात का सध्या कर्जमाफीची गरज आहे का, दुष्काळ पडलेला नाही आहे, यावेळेस वातावरण खूप चांगलं आहे, चांगलं पीक येणार आहे. अरे बाबा, पीक चांगलं नेहमीच येतोय, पण पिकाले भाव भेटत नाही म्हणून कर्जमाफीचा विषय आला. आणि मग असं बगल देऊन जर CM वागत असेल तर ते चुकीचं आहे.
उद्या राज्यभर आंदोलन होणार आहे. बच्चू कडू आपल्या आंदोलनासाठी वेगवेगळ्या पद्धतीसाठी प्रसिद्ध आहे. कसं उद्याचं आंदोलन असणार आहे?
उद्या तर फक्त आम्ही रास्ता रोकोच करतो आहे, ते 2 तासातच आहे. वेळ जशी येईल तशा पद्धतीनं समोर जाऊ.
वेळ जशी येईल तशा पद्धतीनं उद्याचं आंदोलन होईल असा जो इशारा जो आहे बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. अमर गटारे, Saam TV, Amravati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.